स्वातंत्र्यदिनी मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी राष्ट्रध्वज फडकवला गोव्यात स्वातंत्र्यदिनी देशभक्तीपर उत्सव पाहायला मिळाला या उत्सवादरम्यान एका महत्वपूर्ण घोषणेमध्ये सावंत यांनी गोवा हे वार्षिक भारत ऊर्जा सप्ताहाचे कायमस्वरूपी ठिकाण घोषित केले घेऊया एक आढावा परेडीची पळोवणी करपाक कर मानादीक मुख्यमंत्री फुडे सरतात तांच्या वांगडा आसात पोलीस महासंचालक श्री आलोक कुमार परेडीचे फुडारपण करतात परेड कमांडर पी आय गौरीश मळीक असिस्टंट परेड कमांडर पी एस आय अलाउद्दीन वझीर खान प्लेटून कमांडर असा पी विराज आय सावंत दुसरे प्लेटुनाचे कमांडर असतात पीएसआय शिवानंद बिरादर कर्नाटक राज्य राखीव पुलिसेचो हो प्लेटून गोयांत स्वातंत्र्य दीस सुवाळ्यात कर्नाटक पुलीस अनु वाटेकार जातात परेडीचे निरीक्षण करून मानादिक मुख्यमंत्री सरतात मनाधी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी ह्यांच्यांनी उल मारला की प्रत्येक हाताक कौशल का स्किल करपाक जाय म्हणून तर आम्ही सगळ्यांनी वचपाक जाय गोंय राज्य टुरिझम क्षेत्रात प्रगती करीत आसा गोंय राज्य हे इफ्फीचे एक स्थायी केंद्र म्हणून प्रस्तावित आनी आणि फुडें वरता असताना हे फावटी इंटरनॅशनल वेव्स फेस्टिवल जे पहिले फावटी भारत देशात आयोजन जाता आणि त्याचे आयोजन करपाचो हो गोयाक मेळा म्हणून हांव केंद्र सरकाराचोय आभारी आसा वेगवेगळे वेगवेगळे कार्यक्रम आय एन मॅन आसतले जी ट्वेंटी आसतले इंटरनॅशनल एनर्जी वीक आसतले हे कार्यक्रम गोयात यशस्वी करून दाखयल्या आणि तर हाय फुडे जावपी इंटरनॅशनल एनर्जी वीक गोयात हो गोयात स्थायी स्वरुपात ओएनजीसी आयोजन थारायलां हा खूप मोठ्या प्रमाणात गोयच्या इकॉनॉमिक आम्हाला फायदे जाता आमची अर्थव्यवस्था पर्यटनचे आदारून आशिल्या कारणात आमच्या राज्यात आम्ही म्हणतात सगळ्या तर मारता की ह्या क्षेत्रात कौशल्यपूर्ण एड्युकेशन त्यांच्या सगळ्यांनी होय उलो त्यां